Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
आर्थर रोड कारागृहात क्षमतेच्या तिप्पट कैदी व वैद्यकीय सुविधांची टंचाई, आमदार सना मलिक यांच्या प्रश्नाला मुख्यमंत्र्यांचा सकारात्मक प्रतिसाद. आमदार सना मलिक यांनी मुंबईतील आर्थर रोड कारागृहाची क्षमता जरी 800 कैद्यांची असली तरी सध्या येथे सुमारे 3000 कैदी आहेत. या प्रचंड गर्दीमुळे वैद्यकीय सुविधा अत्यंत तोकड्या पडत आहेत. डॉक्टरांची संख्या कारागृहाच्या मूळ क्षमतेनुसार आहे. त्यामुळे प्रत्येक कैद्याला योग्य आरोग्यसेवा मिळवणे आव्हानात्मक ठरत आहे. कायद्यानुसार प्रत्येक व्यक्तीला आरोग्याचा आणि जीवनाचा अधिकार आहे, मग तो कैदी असो वा सामान्य नागरिक. परंतु सध्याची परिस्थिती या अधिकाराचे उल्लंघन करत असल्याचे जाणवत आहे. कारागृहातील वाढती संख्या आणि अपुरी वैद्यकीय सेवा यामुळे अनेक गंभीर आरोग्य समस्या निर्माण होऊ शकतात. या समस्येवर लक्ष वेधण्यासाठी आमदार सना मलिक यांनी संबंधित प्रस्ताव सादर केला असता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. त्यांनी यावर तातडीने उपाययोजना करण्याचे आश्वासन देत या कारागृहातील परिस्थिती सुधारण्यासाठी अधिक वैद्यकीय कर्मचारी आणि साधनसंपत्तीची आवश्यकता आहे. तसेच कारागृह व्यवस्थापन आणि प्रशासनाने एकत्र येऊन तात्काळ पावले उचलणे गरजेचे असल्याचेही मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.